नमस्कार, C I P न्यूजमध्ये सुनील वाघमारे आपले हार्दिक स्वागत करीत आहे. अंबरनाथ बी केबिन निल्योग नगरकडे जाणाऱ्या रस्त्याचे सिमेंट कॉन्क्रीटचं काम चालू आहे. चेंबर चोकअप असल्याकारणाने नागरिकांनी काम बंद केलेले आहे. हा पूर्ण भाग पाणी चो-, चेंबर चोकअप झाल्यामुळे हा सतत पाण्याचाच रस्ता दिसतोय आणि सिमेंट कॉन्क्रीट करून सुद्धा मग पूर्ण पाणी रस्त्यावरूनच जाणार आहे. तरी सिमेंट कॉन्क्रीट करण्याच्या अगोदर नागरिकांचं म्हणणं आहे की चेंबर साफ करून किंवा नवीन चेंबर बसवावे. हा जुने चेंबर डॅमेज झालेले आहे. अंबरनाथ- निल्योग नगर ह्या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटचं काम मागील वर्षी झालेलं आहे, परंतु पुढे काम असंच रखडल्या कारणाने ह्या ठिकाणी पूर्ण हा रस्ता, अ, चेंबर चोकअप झाल्यामुळे पूर्ण सतत वाहत असतो. या ठिकाणी राहणारे दुकानदार किंवा घ-, घर, घराचे, अ, लोक आहेत, त्यांच्याशी आपण काय मावशी काय त-, तकलीफ झाली तुम्हाला?
हे आम्हाला त्रास आहे सारखं पाण्याचा.
हो, पाणी आमच्याकडे येतं म्हणून.
इथं घाण पाणी चेंबूरचं येतंय, आम्हाला दरवाज्यातून वापर होत नाही बरोबर. आमची लेकरं बाळ आहे, ते आजारी पडतात. ही घाण सगळी चेंबूरची वरती यायला लागली. पाईपलाईन छोटी टाकल्या.
हां
पाईपलाईन कंट्रॅक्ट करायच्या आधी, सगळं कंक्रीट व्हायच्या आधी आम्हाला पाईपलाईन मोठी टाकून द्या.
हां हां आणि तुमचं काय बोल काय बोलताय?
हा, नाहीतर आम्ही करू देणार नाही काम, अजिबात करू देणार नाही आम्ही.
बरोबर.
आम्ही मध्ये पडो, भले आमचा मर्डर बी होऊ दे.
काय
हा
मी काय सांगते, पा- रोड जा- होत बनवू नका म्हणून का रो घरात पाणी येतं माझ्या.
हा,
पहिलं पाणी ड्रेनेजचं पाणी येतं माझ्या.
कशामुळे येतं बरं पाणी? कशामुळे? चोकअप झाल्यामुळे पाईप
चोकअप
चोकअप
छोटे.
झाला म्हणून ते येतं.
झाले आमच्या बी घरात
चोकअप काढला तरी
हां,
बघा जाऊन, तुम्हाला घरात चला दाखवती.
पाणी येतं माझ्या घरात. पाऊस आल्यानंतर घरात पाणी भरपूर येतं म्हणून रोड बनवून देणार नाही मी
घरात सगळं भरले पाणी ड्रेनेजचं.
नाही, चेंबर तुमचा चोकअपचं काम झाल्यानंतर बनवू देणार आहे.
त्याकरता.
आता सध्या बनवून काय फायदा होणार नाही तुम्हाला.
हा, बनवून देणार. हा, नाही फायदा होणार ना.
आता नाही,
पहले रोड रोड बनने से पहला साहब पहला पाइपलाइन डालो,
पहिला चेंबूर करा, रोड बनवा.
हाँ
हा, प- प- ब-
पाइपलाइन डालने के बाद आप लोग ऊपर से रोड बनाओ, हमारा कोई बात नहीं.
हाँ,
बरोबर आहे.
इतना पूरा संडास राम अंबर का पूरा संडास पूरा ऊपर आता है, रोड पे आता है.
घरात येतं घाण, सगळी घरात येतं.
हमारे बच्चे लोग पूरा बीमार पड़ते हैं, पूरा
स्लोप स्लोप रहने के स्लोप रहने के बाद नीचे आता सब.
हा, सगळं घाण येतं माझ्या दरवाज्यात.
नीचे आते हैं. हमारा दुकान का सामने इतना पा- गंदा पानी आके रुकता है, संडास आके ऊपर रुकता है सर.
सगळं दरवाज्यात पाणी पाणी सगळं घरात
सगळं.
अभी ये रास्ते का काम चालू है, तो अभी ये काम करने देगा या नहीं देगा,
येतं पाणी.
नहीं दे,
कैसा है? हाँ
नाही, तुम्ही पाईप टाका, पाईप टाकल्यानंतर तुम्ही बनवा
नहीं देगा, हम काम करने देगा ही नहीं. भले
काम तुम्ही,
रोड.
इधर हमको कुछ भी करने दो,
मी काय म्हणतो साहेब, तुम्ही काम करा, मध्ये पाईपलाईन टाका, नंतर तुम्ही काम करा.
हाँ
काम करा.
हाँ हाँ,
आम्ही काय बोलत नाही तुम्हाला.
हा, तेच बोलले,
हे.
आम्हाला
तुम्ही पाईप टाका.
ठीक है.
मोठी पाईप.
आमचं एवढं मान्य आहे की आमचं पाईपलाईन टाकून तुम्ही काम करा.
लाईट टाकून द्या.
हे त्या गलीतलं बी काढा जरा, त्या अंगणवाडीच्या समोरच्या
मोठी मोठी पाईपलाईन.
हा, मोठी पाईप.
नागरिकांचं म्हणणं आहे की इथे हा अर्धवट रस्ता झालेला आहे आणि पुढे बाकी आहे आणि त्यामुळे चेंबर चोकअप होतं आणि पूर्ण रस्ता घाण होतो.
हा, हा बी- हे बी- हे बी काढा, हे हे- हे काढा, हे बी. जरा इकडे बी काढा, इथे इथे.
आता काम थांबवल्यानंतर ह्या ठिकाणी चेंबर बघा असे पूर्णपणे चोकअप आहे. नागरिकांच्या घरात पूर्ण हे सर्व सांडपाणी, अ, अस्वच्छताचं पाणी पूर्ण जात आहे. म्हणूनच नागरिक अ, हे कामाला अडवतात आहे की काम पहिले अ, चेंबरचं करा, नंतरच अ, पुढील काम करा असं नागरिक.
साहेब, पाईप पाईपच्या लाईन बघा ना साहेब, पाईप किती पाणी थांबले बघा ना, किती
पाईप पाईप बघा.
हम्म, हम्म.
पाणी थांबलेले, कसे जाणार?
हा.
वरून वरून सगळं पाणी येतात इथून.
सगळं पाणी येतं.
अहो, घरात भरलंय सगळे.
आणि हे हे बघा, इथे इथे जरा इकडे इकडे आहे, इकडे इकडे इकडून अंग- आजारी पडलेले.
हे पूर्ण चोकअप झाल्या कारणाने चेंबर चोकअप झाल्याने पूर्ण
इकडचे अं- अंगणवाडीचे पोरं इथं आजा- आजारी पडलेले आहेत.
हां हां
हा, ते बी अंगणवाडीचे पोरं आजारी पडले.
हे असे चेंबरची कामं बघा कशी झालेली आहे. अ, एक ते दीड वर्ष झाली एक, अ, काम करून ते पूर्ण चेंबर पूर्ण खराब झालेलं आहे.
मी बोललो होतो की मोठ्या मोठ्या पाईप लागा, ऐकलं नाही त्यावेळेस.
असा पूर्ण स्लो स्लोप असला कारण सगळं अ, रेती माती कचरा बिल्डरची कामं चालू आहे. ते वाहत या चेंबरमध्ये येतात आणि अटकतात आणि असे चेंबर पण अ, बरोबर काम झालं नाही, तर चेंबर पूर्ण खाली गेलेले एक दीड वर्षातच.
हे बी काढा ना, हे काढा ना, हे जरा, हे बी काढा, हे बी काढा.
चेंबूर आहे ना, ते का नाही ऐकलं त्यांची? त्यांनी काम उरकून गेले पैसे घेऊन आणि इथं आम्हाला लावलंय अं, चढायला या संडास मध्ये चेंबूर मध्ये. आमची पोरं बाळ आजारी पडायला लागली ती. हा, आम्ही किती दिवस काढायचं तरस? घरात ती पाणी सारं चेंबूरचं पुरं घर बघा जाऊ आतमध्ये जाऊन ना आत येत आहे का?
तुम्ही त्यासाठी या लोकांना थांबवली मी. पहिला माझा
नाही, राहू दे, राहू दे. हां.
जसे बिल्डिंग.